आपल्या जनावरांना आहारातून मुबलक प्रमाणात फायबर, ऊर्जा, खनिजे उपलब्ध करून देणाऱ्या कडबाकुट्टीमधून प्रोटीन मात्र मिळत नाही. जनावरांच्या दूध वाढीस आवश्यक असणारे प्रोटीन कडबाकुट्टीमधून सरासरी 3 ते 5% एवढं कमी मिळतं. पण असं एक पशुखाद्य आहे जे तब्बल 20 ते 45% प्रोटीन आपल्या जनावरांना देतं. ते पशुखाद्य म्हणजे गोळीपेंड. कोणत्या प्रकारच्या गोळीपेंडमधून किती टक्के प्रोटीन मिळतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्या अगोदर ॲग्रो जगतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशी तुमच्या उपयोगाची माहिती आम्ही नेहमी देत असतो. चला तर बघूया वेगवेगळ्या गोळीपेंडमध्ये असणारे प्रोटीनचे प्रमाण. सोयाबीन पेंड 40 ते 45%, कडबा पेंड कॉटन सीड केक 20 ते 25%, मोहरी म्हणजे सरसो पेंड 30 ते 35% प्रोटीन, शेंगदाणे पेंड 40 ते 42% प्रोटीन, तीळ पेंड 30 ते 35% प्रोटीन, मिश्रित गोळी पेंड कमर्शियल पॅलेट फीड 18 ते 24% एवढं प्रोटीन. उच्च प्रोटीन, ऊर्जा, फायबर, खनिजे आणि जीवनसत्वांनी भरलेली ही पेंड जनावरांचं दूध उत्पादन वाढवते, वजन वाढवते आणि पचनशक्तीसुद्धा सुधारते. त्यामुळेच कडबा कुट्टीसारख्या चाऱ्यासोबत मिक्स करून जेव्हा जनावरांना गोळी पेंड दिली जाते तेव्हा जनावरांना मिळतो संतुलित आणि परिपूर्ण आहार. मग आता तुम्हाला हवी असणारी गोळी पेंड तुम्ही कुठून घेणार? कुठून म्हणजे काय, ॲग्रोजगत ॲपवरून. ॲग्रोजगत ॲप म्हणजे ग्राहक आणि विक्रेते दोघांना एकाच प्लॅटफॉर्मवर आणणारं पारदर्शक मार्केटप्लेस. त्यासाठी आजच डाउनलोड करा AgroJagat app.